या तारखेपर्यंत लाडकी बहीण योजनाचा बारावा हप्ता वाटप होणार. तर लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणीला हे अकरावा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता लाडक्या बहिणींनो, आता हे बारावा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या महिलाला बारावा हप्ता जमा होणार आहे, किती रुपये जमा होणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षा लाडकी बहीण योजनांतर्गत बारावा हप्ता म्हणजेच जून महिन्याचा हप्त्याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. राज्यभरातील महिला या योजनांतर्गत मिळणारी आर्थिक सहाय्यता उत्सुक वाढली आहे. आता बघा, विविध माध्य जे काय माध्यमाकडून वेगवेगळ्या तारखेचा उल्लेख केला जात असून खऱ्याच परिस्थितीची माहिती घेणे आवश्यकता आहे. आता लाडक्या बहिणींनो बघा, बरेच असे सुद्धा तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ बघायला मिळत आहे की या तारखेला जे काय लाडक्या बहिणीचा बारावा हप्ता हे मिळणार आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता अहिल्यानगर लाईव्ह चोवीसचा दावा आहे की बघा अहिल्यानगर लाईव्ह चोवीस या वृत्तपत्राचा जून महिन्याचा हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांच्या अहवालानुसार पंधरा ते वीस जून दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. हे कालावधी लाभार्थ्यांच्या महत्त्वाचं मानले जात आहे. आता लाडक्या बहिणींनो बघा, जे काही न्यूजपेपर आहे अहिल्यानगरचा, त्या अहिल्या पेपरनुसार त्यांनी सांगितले की आता पंधरा ते वीस जून दरम्यान हे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे या तारखेच्या दरम्यान या बारावा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे जमा होणार आहे. तसेच लाडक्या बहिणी बघा, सिमी टी व्हीचे जे काही चॅनल आहे त्यांनी सुद्धा सांगितलं आहे का आता सिमी जे काही टी व्हीने आपली बातमी तर जे काय बातम्यामध्ये सांगितले आहे की आता जून महिन्याचा हे बारावा हप्ता हे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित होण्याची शक्यता आहे. या माहितीनुसार जून महिन्याच्या शेवटच्या काळात लाभार्थ्यांच्या आर्थिक सहाय्यता मिळू शकते. तर लाडक्या बहिणींनो बघा, अजून आता टी व्ही नाईनने सुद्धा सांगितले आहे की आता बघा टी व्ही नाईनने या यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या का जे काय व्यक्तीत संदर्भात देत सांगितले आहे की आता महिन्याच्या शेवटी किंवा महिन्या संपल्यानंतर जे काय वेळी या विषयावर चर्चा केली जाते. बघा आता महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या संवाद साधून निर्णय घेतला जातो. आता लाडक्या बहिणींनो बघा, वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळी information सांगणार येत आहे. जसे की आता बघा, सर्वात पहिले मी तुम्हाला सांगितलं होतं की अहिल्यानगर जे काय लाईव्हचे काय चॅनल आहे त्यांनी सांगितले की पंधरा ते वीस जून या दरम्यान लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा म्हणजेच की बारावा हप्ता हे जमा होणार आहे. व तसेच आता बघा, जे का टी व्ही नाईन या चॅनलनं सुद्धा सांगितले आहे की महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हे लाडक्या बहिणीचा बारावा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता हे जमा होणार आहे. लाडक्या बहिणी आता बघा, खरं तर लाडक्या बहिणीचा हे बारावा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे की आता उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अजूनही बारावा हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत जी काय माहिती प्रसिद्ध केलेली नाही. लाडकी बहीण योजनांतर्गत मिळणारी रकमेत मंजूर देण्याची जबाबदारी त्यांच्याकडे असल्याने त्यांची पुष्टी महत्त्वाची आहे. तसेच महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्याकडून अधिकृत घोषणा होणे अपेक्षित आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, जे काय त्यांची तारीख त्यांनी अजूनसुद्धा जाहीर केलेली नाही, घोषणा केलेली नाही. फक्त जे काय टी व्ही नाईन जे काही चॅनल आहे, जे काही न्यूज चॅनल आहे त्यांचाही दावा केला जात आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या. आता बघा जे काय आता लाभार्थ्यांची अपेक्षा आणि गरज. आता बघा राज्यभरातील लाभार्थी महिला जून महिन्याचा हप्ता त्यांच्या महिन्या जे काय महिन्यात मिळावा अशी इच्छा आहे. अनेक महिलांचे मते जे काय शालेय साहित्य खरेदी, दैनंदिन खर्च आणि इतर आवश्यकता कामासाठी ही रकमेत जे काय तातडीची गरज आहे. त्यांचे मुख्य जे काय मुद्दा आहे असा आहे की जून महिन्याचा हप्ताही जुलैमध्ये का द्यावा, जेव्हा ते जूनमध्ये मिळू शकतो. आता बघा बऱ्याच लाडक्या बहिणीला हे आता गॅस योजनाचे सुद्धा हे पैसे मिळत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, हे बारावा हप्ता तुम्हाला आता कधी मिळणार आहे व तसं आता बघा गॅस जे काही योजनाचे जे काही किती तुमची सबसिडी जमा होणार आहे लाडक्या बहिणीला. आता बघा आता बघा यावेळी अन्नपूर्णा योजना किंवा उज्ज्वला योजना अंतर्गत गॅस योजनाचा हप्ता अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात हे जमा झाला आहे का याची चौकशी केली जात आहे. या योजनामधील हप्त्याचे वितरण देखील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे आहे. आता बघा योजनासाठी चार मुख्य मागणी आहे. आता राज्यातील महिलांच्या वतीने सरकारकडे काही मुख्य मागण्या ठेवण्यात आलेल्या आहे. आता ते मागण्या कोणत्या? आता बघा प्रत्येक महिलांच्या हप्त्याची वितरण तारीख निश्चित करावी. सरकारी कर्मचारी त्यांचे पगार निश्चित तारखेला मिळतात, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनाचाही हप्ता ठराविक तारखेला मिळावा. आता बघा लाडक्या बहिणीचे हे मागणी आहे की जसं की सरकारी नोकरीचे जे काय त्यांची सरकारी नोकरी राहते त्यांच्या निश्चित तारखेला हे पेमेंट मिळते, अशाच प्रकारे आमची लाडकी बहीण योजनासुद्धा हप्त्याचे जे काय जे काय ठ तारीख ही ठरावी असा त्यांची मागणी आहे. आजी आता बघा दुसरी मागणी आहे की सध्या पंधराशे रुपयेऐवजी आता तुम्ही एकवीसशे रुपये हप्ता द्यावा. महागाई आणि दैनंदिन खर्च लक्षात घेत ही वाढ रकमे आवश्यकता आहे. आता बघा लाडक्या बहिणीची सुद्धा ही मागणी आहे की पहिले पंधराशे रुपये तुम्ही पैसे देत होते, आता एकवीसशे रुपये करा, कारण की आता जे काही खर्च दैनंदिन जे मह महागाई ही खूप वाढलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो आता बघा तिसरी जे काय मागणी आहे, शेतकरी महिला पाचशे रुपये आणि निराधार महिलांना हे शून्य रुपये मिळतात, त्यांना कमीत कमी हजार रुपये तरी द्यावेत, ही सुद्धा मागणी आहे. आणि चौथी मागणी म्हणजेच की आता बघा प्रत्येक महिलांच्या हप्ता त्यांच्या महिन्यात वितरित व्हावा. जूनचा हप्ता जूनमध्येच, जुलैचा हप्ता जुलैमध्येच मिळावा. म्हणजेच की आता लाडक्या बहिणीचं असं म्हणणे आहे की ज्यात महिन्याचे पैसे त्याच महिन्यात तुम्ही आम्हाला दिले पाहिजे. आता बघा आता लाडक्या बहिणींनो आता हे हप्ता तुम्हाला म्हणजेच की बघा सतरा ते वीसच्या दरम्यान तुम्हाला मिळू शकते असे म्हणणं जे का अहिल्यानगरच्या न्यूज चॅनलचं आहे.